ती म्हणली माय कालचं वेगळं आजचं तर नवलच बघा. ती म्हणली तिची चूक नाही ग माय, माय बोलायला काही शिकली.
जांबुवंत नमे पती समर्थ होण्याची विनीत काय बोलत कपींद्र.
प्रत्येकाच्या पाया पडले, दोन्ही हात जोडले, नम्रता भाव प्रगट करून शेनी प्रभूच्या पुढे बोलू लागले.
हे माझे नम लागला तेथ
निघणे
उठली बहुत औषधी आध्यादि पर्वत
वेडा
वेडाने थीत लाविले.
पर्वत टेकवल्याबरोबर देवानं विचारायच्या अगोदर वर्णन पर्वतावरच प्रभूच्या पुढे सांगू लागले.
शक्ती झाली प्रत्येक काहीच नाटव्या माता बहुत कर झालो तेथ मगर गोनाथ स्मरियलाय.
देवा पर्वतावर गेलो, औषधी सापडणं गेल्या, तुमच्या नामाचं भजन केलं, औषधी सापडले.
अंतरात्मा श्रीरामचंद्र पूजेती झाली करत रस मुळे पुण्या डोंगर मग सत्वर चालिलो.
अंतरात्मा रघुनंदन, बुद्धी निर्माण करणारा ब्रह्मदेव आहे, पण बुद्धीला चालना देणारा ब्रह्मदेवाचा बाप आहे. कुठलीही गाडी तयार कंपनीत होती, पण ड्रायव्हराशिवाय चालू शकत नाही. ही गाडी तयार केली ब्रह्मदेवानं, पण चालवणारा ब्रह्मदेवाचा बाप आहे. देवा तुमच्या नावाचं भजन केलं.
हे मार्गे येता सत्वरा ते वर्तले तोरा बाळ पातला वेळ वतरा ते सुंदर नामांकित.
हे करू का ते करू म्हणण्यामध्ये वेळ गेली. पर्वताच्या कुणाला शब्दाच्या वेळी घातले प्रभू आणि वाटण येत असताना नंदीग्रामाच्या परिसरामध्ये आलो.
पाणी राम नाम देखता कृष्ण गेला तिथा नामे आले सर्व सुद्धा गेलो रघुनाथा बोला संज्ञा.
रामावर विश्वास ठेवला, बालाच्या संगतीमध्ये खाली उतरलो.
मी आले की माझे कायरा मार्गात देणे विचार बोलले ध्यान तर सत्वर बोला संज्ञा.
काय म्हणू लागले? अविवेकी मरकट, झाडाचा पाला खाणार, जंगलात राहणार, मला कवडीची अक्कल नाही. अक्कल नव्हती म्हणजे बुद्धिमत्ता वरिष्ठ, सर्वांमध्ये वैष्णव हनुमंतराया. आणि ते म्हणाले मला अक्कल नाही. आम्ही दोन वया सांगणार, मला आमच्यासारखा सांगणार जगात नाही.
नामेची बरोबर पाहिली कार्याचा नाही पुढे अपुरो देखणे साहित्य तुझे पाहिली वेळ.
बाणावर विश्वास ठेवला, भरताच्या नंदीग्रामामध्ये उतरलो आणि उतरल्याच्या नंतर जे पाहिले ते तुम्हाला सांगतो.
पाना सर्व पर्वता सहित आलो नंदीग्रामात देखला बंधू भरत मूर्ती मंत श्रीराम.
बाण खाली वडीत होता. बाणाच्या संगतीमध्ये आलो, नंदीग्रामाचा परिसर पाहिला. प्रभू तुमच्या तानी भरतची मध्ये एक अंश सैका सुद्धा उरणार नाही. वटाचे जेवण, बोटाचे जेवण, पोटाचे जेवण, मूर्तिमंत श्रीराम मला दिसलं.
राम ब्रह्म बरोबर माझ्या चित्ता क्रोध वेताळा तेथ दोन जाऊया त्वरित. येथे रघुनाथ काला.
राम ब्रह्मले माझे चित्त. मला देहाचं भान राहिलं नाही, कामाची आठवण राहिली नाही, पण माझ्या लक्ष्मणाला राम का आला असं मला वाटलं, मला राग आला आणि रागात बोलायला सुरुवात.
आई गरीबी वानर बोल बोलले खरतराय अति तिखट वागवत
बरोबर. अविवेकी माकडे मी पाला खाणारे रानात राहणारे, मला काही कळालं नाही. देवा मी राम समजून धरतीला जे बोलू नाही ते शब्द वापरले.
भरत प्रेमात प्रेमे लोकले जिथं जगेन सांभाळत प्रेमे डोलत सर्वदा.
भरताचं प्रेम अत्यंत भजनावर करू रामचंद्राच्या. भरताच्या परिसरामध्ये झाड, दगड, माती, शेण, गवत भजन करत होतं. गवत रात्रभर बसलेले माणसं एकदा देवाचं नाव घेणं. प्रत्येकाला आपापल्या गळ्याची शपथ आहे म्हणत एकदा देवाच्या नावाची गर्जना करावी. कारण भरताच्या नगरीतले झाड भजन करत होते, आपण माणूस आहे म्हणून एकदा गर्जना करायची. प्रभू रामचंद्र भगवान की. एवढ्या टाक्याचा आवाज पाठीमागे झाला नाही. प्रत्येकाला आपापल्या गळ्याची शपथ आहे म्हणा देवाच्या नावाची गर्जना अंतकरणातून बेंबीला कळ लागावा अशी गर्जना करायची. प्रत्येकाने अगदी वाले सगट पाठीमागले सगळ्यांनी प्रभू रामचंद्र भगवान. कशी मरणाची
धन्य भरताचे जीवित, धन्य भरताच्या चरित, धन्य भरताच्या व्रत राम सेवी सर्वदा.
आचार विचार सर्वधन्य आहे.
धन्य भरताचा बाबा जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान राम सर्वदा, धन्य भरताचा बाबा, धन्य भरताचा सीतार्थ, धन्य भरताचा सीतार्थ श्री रघुनाथ सर्व कर्मी.
सर्व कर्मी भरताच्या रोमा रोमामध्ये राम कोणलेला आहे. कसा कोणलाय? जी सुग्रण आहे ना आणि मयासारखी नाही आलेली, पूर्णाच्या गोळ्यातच पीठ कोंदू लागली. म्हणाली आद्या पोळीची ना काय डोंबलं म्हणजे डोकं फोडून येऊ.
धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शिळ, धन्य सूर्यवंशी अमाय आविकळ राम भजनीय.
आचार भरताचा विचार भरताचं कुल
भरत रामे प्रेमे लोभला, भरत रामे कोंदला, भरत रामे झाला सबाय भरला श्रीराम.
आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंदिले. भरताची अवस्था होत पोत राम झाली.
हे भरत करी राघवा मना लोभले, भरत भावा भरते घेऊ राघवा दे भावा विसरलो.
भरताला पाहिल्यानंतर मी माझी
भरत झाल माझे लयन पिले.
डोळ्याची वरती माझी भरत झाली, मला राम दिसू लागला, भरत दिसू लागला. का बरं? भरताचं आचरण मला शुद्ध वाटलं. भजन कधी करा, पण महाराज, ज्यांनी विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पत्ते सांभाळावी. आचार ज्याचा चांगला आहे त्याचा विचार चांगला आहे, आणि ज्याचा विचार चांगला त्याच्या वाणीतून उच्चार सुद्धा चांगलाच ऐकायला मिळते. म्हणून महाराज म्हणले, परमार्थामध्ये पहिला महत्वाचा आहे आचार, म्हणजे परम शीलम भूषणम, परम कुलम भूषणम.
आई कथा भरत कथा निरूपण श्रवणे कोंदले श्रवण नमदाने शब्दामान अनाथ गहन लादले आहे.
आकाश भरताच्या नगरीमध्ये आकाशातून सुद्धा ध्वनी ऐकायला रामनामाची मिळत होती. आकाशाला सुद्धा संगत भरताच्या भजनाची लागली.
काळकथा भरत प्रेम गोडी रसना रसाचे वसंती ऐसे तरी धर पुढे प्रेमावली भरताची आहे.
भरताच्या भजनाचा सुगंध माझ्या नाकाला लागला. भरताच्या भजनाची गोडी माझ्या जिभेला लागली. जिभे गोड तीन अक्षराचा रस अमृत जयाशी फिके पडे. अमृत एकीकडे फुकून टाकलं आणि भगवंताच्या नावाचं भजन करू लागलो. भरताच्या आश्रमातली गोडी माझ्या जिभेला लागलेली आहे.
एक एका.